सातबाराच्या उतार्यावर शासनाने संपादित केलेल्या क्षेत्राची नोंद आहे आणि आपल्याला दिवाणी स्वरूपाचा दावा दाखल करायचा आहे, तर आपल्याला शासनाला पक्षकार करावे लागेल का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की एखादा मूळ गट असतो आणि त्यामधून शासनाचे वेगवेगळे प्रकल्प गेलेले असतात, जसं की उजनी कॅनॉलसाठी असेल, कालव्यासाठी असेल, रोडसाठी असेल. तर त्या गटातून जेवढे क्षेत्र संपादित झाले तर त्याची नोंद ही त्या मिळकतीच्या सातबाराच्या उतार्यावर केली जाते. म्हणजे जेवढं क्षेत्र संपादित केलेलं आहे तेवढं क्षेत्र शासनाच्या मालकीचं आहे असं त्या सातबाराच्या उतार्यावर क्षेत्रासह दर्शवलं जातं. म्हणजे शासन तेवढ्या क्षेत्राचे मालक आहेत. आता जेव्हा त्या मिळकतीसंदर्भात आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे दावे दाखल करायचे असतात तर त्या दाव्याच्या कामी शासनाला पक्षकार करणे आवश्यक आहे का? आता जर का शासनाने संपादित केलेले क्षेत्र आपल्याला मान्य असेल आणि आपण जर वाटपाचा दावा दाखल करत असाल, शासनाने संपादित केलेल्या क्षेत्राच्या दिशा चतुर्सीमा यासहची सर्व कागदपत्रे असतील आणि ते क्षेत्र वगळून ते क्षेत्र सोडून जर आपण दावा दाखल करणार असाल आणि शासनाच्या संपादन केलेल्या क्षेत्राच्या मालकीबाबत, शासनाच्या कब्जाबाबत जर आपली तक्रार नसेल किंवा आपली काही हरकत नसेल तर शासनाला पक्षकार करण्याची आवश्यकता नाही. आपण दाव्यामध्ये तसे लिहू शकता की या सातबाराच्या उतार्यावर अमुक एवढं क्षेत्र हे संपादित क्षेत्र आहे, ते शासनाच्या मालकीचं आहे आणि शासनानं ते संपादित केलं असल्याचं आम्हाला मान्य व कबूल आहे. आणि दाव्यामध्ये सुद्धा ते क्षेत्र वगळून जे उर्वरित क्षेत्र आहे त्या उर्वरित क्षेत्राबद्दल आपण वाटपाचा दावा दाखल करू शकतो. आता जर का आपल्याला मोजणीसाठी दावा दाखल करायचा असेल तर मात्र गोष्ट वेगळी आहे. कारण जेव्हा एखाद्या मिळकतीची मोजणी करायची असते तर त्या मोजणीमध्ये त्या मिळकतीच्या सर्व सहिस्सेदारांना पक्षकार म्हणून सामील करणं गरजेचं असतं. त्याचं कारण असं आहे की आपण मोजणीच्या दाव्यामध्ये आपल्या मालकीचं क्षेत्र मोजणी करून हद्दीकुणा करून मागत असतो आणि त्या मोजणीमध्ये जर अतिक्रमण निघालं, शासनाकडे अतिक्रमण निघालं किंवा आपण शासनाच्या मिळकतीमध्ये अतिक्रमण केलेलं आहे असं जर का त्या मोजणीमध्ये दिसून आलं तर कब्जा मागताना बऱ्याचशा अडचणी निर्माण होतात. त्यामुळं जेव्हा मोजणीचा दावा जर आपण करत असाल आणि आपल्या मूळ गटाच्या सातबाराच्या उतार्यावर शासनाचे काही क्षेत्र असेल, शासनाचं नाव असेल तर शासनाला सुद्धा पक्षकार करून सिनियर डिव्हिजन कोर्टामध्ये आपण मोजणीसाठी दावा दाखल करू शकतो. परंतु जर आपण शासनाला वगळून जर दावा दाखल केला तर मोजणीच्या वेळी अडचणी येऊ शकतात आणि आपण केलेला जो दावा आहे त्यामध्ये पुढे गुंतागुंत होऊ शकते. त्यामुळे आपण जर मोजणीचा दावा करणार असाल, भले एखाद्या पोटहिश्श्याच्या मिळकतीवर शासनाचं नाव असो, आपण त्या गटाची मोजणी करीत असताना, त्यातील पोटहिश्श्याची मोजणी करीत असताना आणि पोटहिश्श्याची मोजणी करून आपलं क्षेत्र वेगळं करून मागत असताना किंवा वेगळं दर्शवावं अशी मागणी करीत असताना आपण त्या सातबाराच्या उतार्यावरील किंवा सातबाराचे जर पोटहिस्से झालेले असतील तर त्या सर्वांना पक्षकार तर करावंच, त्यासोबतच मूळ गटाचे जे लगत शेतकरी आहेत त्यांनासुद्धा आपण त्या दाव्याच्या कामी पक्षकार करावं. आपण म्हणाल की आमचा आणि लगत शेतकऱ्यांचा वाद नाही, तर ते रागावतील, ते म्हणतील की आमचा तुमचा वाद नाही, दाव्यामध्ये का समाविष्ट केलं? तर त्यासाठी एक मार्ग आहे की आपण त्यांना फॉर्मल पार्टी करू शकतो. दाव्यामध्ये आपण असं लिहू शकतो की आमचा यांच्याविरुद्ध वाद नाही, परंतु ते लगत शेतकरी असल्यामुळे आम्ही त्यांना दाव्याच्या कामी समाविष्ट केलेलं आहे आणि आमच्या जमिनीची मोजणी करण्यास त्यांची काही हरकत नसेल तर त्यांनी दाव्याच्या कामी हजर राहू नये. मग परंतु जर आपण काही ठराविक लोकांना मोजणीच्या दाव्यामध्ये जर का पक्षकार केले आणि आपण ज्यांना पक्षकार केले ते लोक सोडून इतर जे दाव्यामध्ये पक्षकारच नाहीत त्यांच्याकडे जर अतिक्रमण निघालं तर दाव्यासाठी गेलेला वेळ, मोजणीचा झालेला आदेश, झालेली मोजणी या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या व्यर्थ जातात. आणि जे लोक दाव्यामध्ये पक्षकार नाहीत आणि त्यांच्याकडे अतिक्रमण निघालेलं असेल तर आपण त्यांच्याकडून कब्जासुद्धा मागू शकत नाही. ते असा वाद घालू शकतात की ही मोजणी आमच्यावर बंधनकारक नाही, या दाव्यामध्ये आम्ही पक्षकार नाही, आम्हाला मोजणीच्या नोटिसा आलेल्या नाहीत. त्यामुळं जेव्हा आपण मोजणीचा दावा कराल तर ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा की गटातले सर्व धारक आणि पोटहिस्से झालेले असतील सातबारा उतार्याचे तर सर्व पोटहिस्स्याचे जे जे धारक आहेत त्यांना व लगत शेतकऱ्यांना आपण पक्षकार म्हणून समाविष्ट करून मगच मोजणीचा दावा दाखल करा. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडली असेल, समजली असेल. जर आपल्याला ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा. कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर आपण हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप जर का आपण कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येतील. हा व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओच्या खाली आपल्याला आपण लाईक केल्यानंतर हाईप नावाचं जर कलरचं बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा. त्यासाठी आपल्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण फॉलो केलेलं नसेल आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम प्रोफाईल आणि पेजेसला तर फॉलो जरूर करा आणि त्या ठिकाणीसुद्धा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, म्हणजे ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.